आता आपल्यासोबत जोडलेले आहेत जयवंत भडांगे, जे बविआ बहुजन विकास आघाडी याचे तालुका सचिव आहेत. जयवंतजी, काल भारंगी नदीला मोठा पूर झाला आणि त्यामुळे कळंबा आणि गुजराती भाग परिसरात मोठा नुकसान इथल्या नागरिकांना झालेलं आहे, याबद्दल आपण काय बोलाल?
याबद्दल नुकसान तर झालेलं आहे, भरपूर भरपूर गाड्या पण वाहून गेल्यात, आर्थिक हानी खूप झालेली आहे. आर्थिक हानी झाली व त्याच्यानंतर ही जी विकासाची कामं केली होती नदीपात्रामध्ये त्याचाही खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि मी बहुजन विकास आघाडी म्हणून याचे खेद व्यक्त व्यक्त करतो या आर्थिक नुकसान झालेल्याचा. दुसरी गोष्ट, मी एक जाहीर निषेध पण करतो की ज्या विकासकांनी ह्या नदीपात्रामध्ये अनधिकृतपणे जो बांधकाम केलेला आहे त्या बांधकामामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या गोष्टीचा मी जाहीर बहुजन विकास आघाडी म्हणून ह्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाची सत्ता ही दुसरी टर्म शहापूर नगरपंचायतीवर आहे आणि शिंदे गटाचेच काही नगरसेवक हे ठेकेदार म्हणून या नगरपंचायतीत काम करतात आणि इथले जे मुख्याधिकारी आहेत ते यांना अभय देतात. तर बहुजन विकास आघाडीची अशी कुठली मागणी असेल का या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी का?
बहुजन विकास आघाडी शहापूर तालुक्याच्या वतीने आम्ही प्रांतांना एक पत्र देणार आहोत, शासन दरबारी मुख्यमंत्र्यांना एक पत्र देणार आहोत, हे की जेणेकरून ह्या नदीपात्रात जो अनधिकृत बांधकाम झालेला आहे तो त्वरित काढण्यात यावा, असं एक आम्ही बहुजन विकास आघाडी म्हणून पत्र देणार आहोत.
धन्यवाद.